जोपर्यंत अजित पवार हे शरद पवार यांच्या सानिध्यात होते तोपर्यंत ते खऱ्या अर्थानं दादा हे दादा होते. आणि जेव्हापासनं ते या देवेंद्र फडणवीसांच्या नादी लागले, या अमित शहांच्या छत्रछायेखाली आले, तेव्हापासनं या अजित पवारांना काय झालंय ते कळायलाच मार्ग नाही. शेतकरी कर्जमाफी असेल, शेतकऱ्यांचा पीक विमा असेल, या संदर्भात जर पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की त्यांच्या तळपायाची आग मस्तकाला जाते. आणि शेतकरी कर्जमाफी कधी देणार असा प्रश्न विचारला तर ते लगेच उलटून म्हणतात, अरे कुणी दिलं, कुणी दिलं, मी दिलं. म्हणजे शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन मी दिलेलं नाही, त्यामुळं ते पूर्ण करण्याची जबाबदारी माझी नाही, असं जे अजित पवार बोलतात ना, खऱ्या अर्थानं ते खरं बोलतायत. त्यांनी दिलीही नाही, म्हणजे आश्वासन दिलं नाही त्यांनी, आणि ते कर्जमाफी देऊ शकण्याची पात्रताही त्यांच्याकडे नाही आहे. कारण ती पात्रता असण्यासाठी ते राज्याचं प्रमुख असावं लागतं. जरी त्यांची राज्याचं प्रमुख होण्याची इच्छा असली तरी ते आता राज्याचे प्रमुख नाही आहेत. राज्याचे प्रमुख असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू म्हणून आश्वासन दिलंय. त्यांना एवढ्यावरच नाही, भावांतर योजनेचं सुद्धा आश्वासन दिलेलं आहे. मग अजित पवार दादांना असं काय झालंय की ते कर्जमाफी मिळणारच नाही म्हणून शेतकऱ्यांना निपसून सांगतात? का मुळावर उठल्यासारखं बोलायला लागलेत? काय कळायला मार्ग नाही. कारण बघा, जर त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाही सांगताना अठ्ठावीस मार्चला त्यांनी जे विधान केलं ना की शेतकऱ्यांना तुम्हाला त्या आशेवर राहू नका, तुम्हाला कर्जमाफी मिळणार नाही म्हणून तुम्ही तात्काळ कर्ज भरून घ्या. अहो काय बोलताय दादा, कर्ज भरून घ्या म्हणताय तुम्ही, तुम्ही कर्जमाफी देणार नाही आहात असं निक्षून सांगताय, ठासून सांगताय, पण तुम्हाला तोंडावर पडायला एक क्षण सुद्धा लागणार नाही. कारण कर्जमाफीच्या विरोधामध्ये महाराष्ट्रात असंतोष खदखदतोय, शेतकरी रस्त्यावर उतरतायत. आणि जर हे पाहून देवेंद्र फडणवीसांनी जर एका क्षणामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय जर घेतला ना तर तुम्हाला कुठं तोंड लपवावं ते सुद्धा कळणार नाही. म्हणून तुम्ही अगदी ठामपणे शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही असं जे तुमच्या वक्तव्यातून येतं ना, ते मुळात तुम्ही ज्या कुशीमध्ये वाढलात ना किंवा ज्या तालमीत राजकारण शिकलात ना, त्या राजकारणाच्या त्या तुमच्या तुमचा जो पूर्व जो तुमचं राहत होता त्या ठिकाणी त्याला शोभणारी गोष्ट नाहीये. म्हणजे ज्या शरद पवारांच्या, ज्यांना महाराष्ट्र जाणता राजा म्हणून ओळखतो, त्या शरद पवारांच्या तालमीत, राजकीय तालमीत तुम्ही वाढलात आणि सामाजिक जी काही तुमचं जे बंध आहेत ते ज्याच्यामध्ये होते ते शरद पवार त्यांनी देशाची, सबंध देशाची सत्तर हजार कोटीची कर्जमाफी केली हो.
आणि त्यांचे तुम्ही त्यांना देव मानता, गुरु मानता, म्हणजे त्या देवाचं गुरुचं काहीतरी एक अंश तरी तुमच्या बोलण्यातून दिसायला पाहिजे ना. आणि तुम्ही शेतकऱ्यांना म्हणता तुमची कर्जमाफी होणार नाही, परंतु मग जर कर्जमाफी होणार नाही असं तुम्ही जे म्हणता, मग हे चंद्रशेखर बावनकुळे असतील, त्यांना प्रश्न विचारला पत्रकारांनी, ते म्हणतात आम्ही कर्जमाफी करणार आहोत. देवेंद्र फडणवीस बी म्हणतात, ते नकार देत नाहीत, भलेही ते राज्याचे प्रमुख असतील, त्यांच्याकडे अधिकार असेल, मग त्यांच्या नादी लागून तुम्ही विनाकारण शेतकऱ्यांच्या वैर का पत्करताय, का शेतकऱ्यांच्या मुळावर उठल्यासारखे वक्तव्य करू लागलात? ते अगोदर थांबा, शांत व्हा, कारण तुम्हाला मुख्यमंत्री होण्याची स्वप्न तुमचे असतील आणि शेतकऱ्यांशी उभा वैर दावा तुम्ही स्वीकारणार जर असाल ना तर ते स्वप्न कसं पूर्ण होणार आहे? अहो, देशाची कर्जमाफी सत्तर हजार कोटीमध्ये झाली आणि हे भाजपा सरकार आहे ना, हे तुम्हाला कोणत्या वेळी यू टर्न घेईल आणि कोणत्या क्षणाला तुम्हाला तोंडावर पाडेल ते सांगता येणार नाही, हे लक्षात ठेवा पहिल्यांदा. कारण बघा अजित दादा, तुम्ही जे म्हणताय की कर्जमाफी होणार नाही, तुम्ही का खोटं बोलताय? खोटं बोलणं तरी ते तुम्हाला शोभा देणार नाही ना. कारण तुम्ही म्हणताय की ज्या सरकारच्या तिजोरीमध्ये काही नाही, फक्त केवळ सरकारच्या तिजोरीमध्ये सत्ता मिळवण्यासाठी आहे, जर तुम्हाला राजकीय लाभ मिळणार नाही अशा योजना देवेंद्र फडणवीस राबवू शकत नाहीत, पण शरद पवारांच्या तालमीत वाढलेल्यांना तुम्हाला शोभा देत नाही. कारण समाज विकास, समाजाला सगळ्यात मोठं प्राधान्य दिलेलं आहे, समाज कार्य. कारण राजकारणामध्ये ना, राजकारण करत असताना ऐंशी टक्के समाज आणि वीस टक्के राजकारण ही जी काही बोलण्यातून सांगितलं जातं ना, तर आता ऐंशी टक्के राजकारण तुम्ही करू लागलेलं आहे, तर वीस टक्के समाजकारण दिसतंय यामध्ये. कारण लाडकी लेक ही योजना तुम्ही जी आणली आहे ना, ती दोन हजार सतराला जी कर्जमाफी दिली आहे आणि दोन हजार एकोणीसला जी कर्जमाफी दिली आहे, ती दोन्हीची मिळून जी बेरीज होती आहे ना, ती बेरीज किती होती आहे? ती बेरीज बघा, ती होती आहे चौतीस हजार कोटी आणि एकोणीस हजार कोटी. आणि या दोन्हीच्या बेरजेपेक्षा तुम्ही लाडकी लेक ज्या योजनेवर दोन हजार चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीस यामध्ये जो निधी खर्च केलाय ना, तो ब्याऐंशी हजार कोटीचा आहे.
म्हणजे जिथं सत्ता मिळते ना तिथे तुम्ही ब्याऐंशी हजार कोटी खर्च करताय आणि त्या दोन्ही योजनेचा मागल्या एकोणीसचा आणि सतराचा जो शेतकरी कर्जमाफीची योजना आली आहे बघा, दोन हजार सतराला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावानं जी काही कर्जमाफी आली तिच्यामध्ये पंचावन्न लाख शेतकरी हे लाभार्थी होते आणि कर्जमाफी झाली होती चौतीस हजार कोटींची. कितीची? चौतीस हजार कोटींची. आणि दोन हजार एकोणीसला जी कर्जमाफी झाली होती ती कर्जमाफी ही त्यामध्ये एकतीस लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली होती सरासरी. आणि कर्जमाफीचा खर्च म्हणजे जो निधी खर्च करण्यात आला होता तो एकोणीस हजार आठशे सत्तेचाळीस कोटींचा होता. म्हणजे एकोणीस हजार कोटी म्हणजे हे सरासरी वीस आणि ते चौतीस म्हणजे चोपन्न हजार कोटी दोनदा कर्जमाफी केल्यानंतर खर्च नव्हता लागला. आणि देशाची सबंध देशाची कर्जमाफी सत्तर हजार कोटीमध्ये झाली होती हो दादा. आणि मग आता तुम्ही या लाडकी लेक योजनेवर एका योजनेवर जो खर्च केलाय ना दोन वर्षामध्ये तो ब्याऐंशी हजार कोटी आहे. मग केवळ सत्ता मिळवून देण्यासाठी तुम्ही त्या सरकारच्या तिजोरीवर दरोडा घालता आणि तीच शेतकऱ्यांना द्यायची वेळ आली की म्हणता शेतकऱ्यांनो कर्ज भरा आणि तुम्हाला कर्जमाफी मिळणार नाही. काय केलंय हो त्या शेतकऱ्यांनी असं पाप की तुमच्यासारखे राज्यकर्ते शासन करते त्या शेतकऱ्यांना लावलेत? म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं जे काही मनसुबा आहे ते बोलत नाहीत, पण त्यांचं जे काही मनातलं कार्य आहे ते तुम्ही का करायला लागलात? कारण कर्जमाफी करायची का न करायची ते देवेंद्र फडणवीसावर सोडून द्या ना. चंद्रशेखर बावनकुळेंना द्यायचे, फडणवीसांना द्यायचे, तुम्ही का मध्येच हळद लावून पिवळे होताय की आम देणं शक्य नाही म्हणताय? शेतकऱ्यांची कर्जमाफी होत असते दादा, आणि हे देवेंद्र फडणवीसच देत असतात, चंद्रशेखर बावनकुळे देत असतात. आणि मग जेव्हा ते देत असतात ना त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ना शेतकरी कर्जमाफीचा जो काही राजकीय लाभ आहे ना तो उठवता येत नसतो, कारण तुम्ही विरोधात बोललेले असता. त्यामुळं बोलून विनाकारण हात दाखवून अवलक्षण का करताय? काहीच गरज नाहीये तुम्हाला. आणि तुम्ही जो आता यशवंतराव चव्हाणांचा वारसा म्हणून जो मंगल कलश महाराष्ट्राचा महाराष्ट्रात घेऊन फिरताय ना, तुम्हाला ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक वारसा जो यशवंतरावांनी स्वतंत्र मंगल कलश आहे तो महाराष्ट्राचा मंगल कलश तुम्ही घेऊन फिरताय ना, तो आता मंगल कलश कशाचा राहिला हो दादा?
वर्षाकाठी जवळजवळ तीन हजार शेतकरी आत्महत्या करतायत, म्हणजे दिवसाला सात शेतकरी आत्महत्या करतायत. म्हणजे तो महाराष्ट्राचा मंगल कलश जो यशवंतराव चव्हाणांनी आणला होता तो आता या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या ज्या झाल्यात ना, त्यांच्या ज्या अस्थी आहेत ना, अस्थी कलश, त्या अस्थींनी तो आता मंगल कलश कधीचाच भरभरून वाहू लागलाय. हा महाराष्ट्र शेतकऱ्यांचा मसणवाटा होऊ पाहतोय. मग जर शेतीच म्हणजे तुम्हाला शेतकऱ्यांचं वावडं काय आहे? अहो बघा ना, तुम्ही तुमचा पिंड कोणता होता, तुम्ही कोण होते, तुम्ही काय झाले, तुम्ही काय बोलायला लागले आणि कोणाच्या नादी लागून बोलायला लागले. म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी होत असते दादा, आणि ते शेतकरी मिळवतच असतात. परंतु तुम्हाला मात्र तुम्ही जो मंगल कलश घेऊन फिरताय ना, तर त्याला त्या मंगल कलशामध्ये ते शेतकऱ्यांनी जिथे जिथे आत्महत्या केल्यात ना, त्या त्या माती, ती मसनवाट्यातली माती सुद्धा त्या मंगल कलशामध्ये जर ठेवली ना, तर खऱ्या अर्थानं म्हणजे अंजन घालण्यासारखी गोष्ट होईल. कारण तुम्ही फार मोठं शेतकऱ्यांना मारण्याचं महापाप करतात आणि ही विनाशकाले विपरीत बुद्धी आहे दादा. कारण शेतकरी कर्जमाफी झाली ना तर तुमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष धड सत्तेतही नसतो आणि विरोधामध्येही येईल की नाही याची खात्री देता येणार नाही, अशी पद्धत होईल तुमची. कारण शेतकरी यांना वाऱ्यावर भाजपा सोडणार नाही, देवेंद्र फडणवीस वाऱ्यावर सोडणार नाहीत, ते कर्जमाफी देणार आहेत. आणि शहाऐंशी हजार कोटी त्यांना तुम्हाला शक्तीपीठ मार्ग काढा करायचा आहे, शहाऐंशी हजार कोटी आहेत, ब्याऐंशी हजार कोटी तुम्हाला त्या लाडक्या लेकीसाठी आहेत. पण त्या लाडक्या लेकीच्या ऐवजी जर शेतकऱ्यांची कर्जमाफी केली असते ना, तर ब्याऐंशी हजार कोटीमध्ये ह्या महाराष्ट्रातला शेतकरी पूर्ण कायमचा कर्जमुक्त झाला असता, नापिकीमधून त्याची सुटका झाली असती. तुमच्याकडं फक्त म्हणजे इच्छाशक्ती नाहीये आणि राज्यकर्ता हा इच्छाशक्तीवाला असावा. देवेंद्र फडणवीसांमध्ये ती इच्छाशक्ती आहे, चंद्रशेखर बावनकुळेमध्ये आहे, भाजपामध्ये आहे ती इच्छाशक्ती. दादा आता कुठं तरी राष्ट्रवादी मंगल कलश घेऊन फिरताय, ती सुद्धा इच्छाशक्ती तुम्ही दाखवा. आणि शेतकऱ्यांना मारण्याचं जे पाप भाजपा करतंय सध्या, ते जेव्हा माफी करेल ते करेल ते, कारण आता आश्वासन देत आहेत पण त्यांनी केलेलं नाही. पण तुम्ही आता बोलून त्या शेतकऱ्यांच्या ते मारेकरी होऊ नका. आणि भविष्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवायचा असेल ना, तर शेतकऱ्यांशी वैर पत्करूच नका. हा तुम्हाला शेतकऱ्यांकडनं मोलाचा सल्ला आहे.
तुम्ही म्हणजे हे जरी भाजपा आणि फडणवीस शेतकऱ्यांची कापीत असतील तर तुम्ही पाणी नाहीये माझ्याकडं त्या पाजायला असं त्या गाईला म्हणू नका. शेतकऱ्यांची गाय मारू नका, ते मारतायत, तुम्ही पाणी त्याला त्या गाईला नाही म्हणू नका. एवढीच इच्छा आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, जर आवडला किंवा शेअर करावा असा वाटला तर नक्की शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.